हा.
तिथं मी स्वतः गेलो होतो, लोकांची तक्रार आली.
हा.
त्या ठिकाणी पाण्याचं हे झालं, परत कचरा प्लास्टिक वगैरे ते उडायला लागलं. एक एन ओ सी राहिली होती आपली, एन ओ सी पण त्यांची व्हिजिट झालेली आहे.
हम्म. हा.
आता आपल्याकडे जवळजवळ त्यासाठी एक कोटी एकोणपन्नास लाख रुपये मंजूर आहेत. तिथं कंपाऊंड करणे, तिथं कचऱ्याचे व्यवस्थापन करणे.
परवान परवान परवानगीच नाही त्याच्या त्या जागेची नगरपंचायतला.
नाही नाही, ते सगळंच ते राहिलं होतं. ही प्रस्ताव पैसे साहेब कधी आले ते ऐकून घे की विनोद, एक मिनिट ऐकून.
जागेला नगरपंचायतला परवानगी नसताना पण कचरा टाकण्याचं. हा.
पैसे आपल्याकडे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला शासन
पैसे चोवीसला पैसे आले,
हा.
शासन निर्णय मंजूर झालेला आहे.
परंतु हस्तांतर जमिनीचं त्यांनी त्या प्रोसिजर राहिल्या होत्या, त्या त्या केल्या नव्हत्या. मग त्या आता सगळ्या एनओसी झाल्या, फक्त एक राहिली होती, ते त्याची पण व्हिजिट झालेली आहे.
विजिट
हा.
आता त्याचं फक्त ते पत्र येईल उद्या, आज कुणाला तरी जावरे साहेबांना वगैरे ऑफिसला पाठवून घेतो.
हम्म.
पाठवलं की लगेच त्याचे टेंडर करून घेऊया आपण. आणि ती
नाही, ह्यांचा मुद्दा काय बापू की ती ती जरा तुमच्या मेन मुद्द्यावर या जरा.
ते कसं होतंय माहिती आहे?
मेन काय
ती सांगतात वेगळं, तुम्ही बोलताय वेगळं. मेन मुद्दा तुमचा सांगा.
ते कचरा कचरा आहे ना तो तिथं नकोच आहे आम्हाला, कारण भविष्यात ते त्रास त्रासदायकच आहे. बरं, आम्हाला शिलिंगच्या
शक्यतो कचरा
एक एक जण बोला,
जमिनी भेटले,
एक एक जणांना बोलतो.
त्याला बोलू
आम्हाला शिलिंगच्या जमिनी भेटले, आता तर कुठे भेटले तर ते पुन्हा आम्ही काहीच करू शकत नाही तिथे.
ऐका की, शासनाने नगरपंचायतीला प्रशासकीय काळातच ती जमीन दिली आहे, ती जागा
नाही नाही, ती शिलिंगची जमीन नाही, दिलेली नाही, शिलिंगची जमीन आहे.
नाही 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 अगोदर नाही दिले बापू.
कधी सांगा प्रस्ताव.
शिलिंगची जमीन आहे.
नगरपंचायत स्थापन झाल्यापासून.
नगरपंचायत स्थापन झाल्यावर प्रस्ताव दिलेला.
नाही, ती मागणी झाली तुमची, तुमची मागणी झाली, प्रस्ताव भरून नाही त्याला
मागणी झाली तर त्याची मागणीला काय तुमची परवानगीला तिकडनं परवानगी झाली नाही.
एक एक जण बोला, एक
परवानगी
नुसती मागणी
एक जण बोला.
दिलेली नाही.
नुसती मागणी झाली तुमची त्या जागेसाठी.
आणि काय होतंय बापू, त्याचं महत्वच कमी होत आहे तिथल्या जमिनीचं. बरं, सगळे गोरगरिबाची जमीन आहे ती.
आणि आता त्रास तुम्ही दहा मिनिटं फक्त तिथं थांबा, फक्त फक्त दहा मिनिटं सगळेच चला,
तुम्ही थांबा त्यांचं दहा मिनिटं
नाही, तिथे
दहा मिनिटं फक्त सगळ्यांनी
थांबा.
येऊन गेलोय, ज्या ज्या वेळी पत्र दिलं त्या त्यावेळी प्रत्येक वेळी येऊन गेलोय तिथं.
थांबा. नाही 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 अहो दहा मिनिटं मी स्वतः गेलोय, माझ्या जागेत माझ्याकडे शूटिंग आहे, सांगून सुद्धा माझ्या जागेत टाकलाय कचरा.
माझ्याच टाकते जागे आज अजून तुम्ही आता जी टाकलाय ना
स- दाखवू का शूटिंग सगळ्याला?
पर्यायी जागा दुसरीकडे जरा
कचरा त्याच
सांगून
शोधलेलं बरं होईल.
माझ्या जागेत
सुद्धा ह्यांना काय सांगितलं मी, टाकू नका, ते एवढ्या वेळेस टाकतो का, पण तुम्ही टाकूच नका ना, तुम्ही डायरेक्टली ही करा आणि मग टाका.
संदीप, काय विषय? अरे पण टाकू नका ना तिथं, त्यांच्या जागी टाकताय कशाला तुम्हाला सांगतो.
अहो तो मोजण्यात आली ना तिने मा माझ्यातच येणार आहे सगळं, माझ्याच जागेत येते.
टाकले सगळ्यांनी, सगळ्याला सांगितलं, सगळी काय म्हणते माहित का,
कोण आहे त्याला बोलव बरं इकडे मीटिंग मध्ये. टाकणार घंटा गाडीवाल्याला सूचना तुम्हाला कळत नाही द्यायला.
पूर्णपणे मशिनीनं टाकून आपण तो खड्ड्यामध्ये लोटून घेतलेला आहे. आणि ह्याचा जो विषय आहे शासन निर्णयाचा, त्या ठिकाणी आपल्याला दीड कोटी रुपये मंजूर झाले. पूर्णपणे त्याला कंपाऊंड आणि घनकचऱ्यावर प्रक्रिया करणाऱ्या मशीन मशीन
प्रक्रिया करा, त्यामुळे
ज्यावेळेस होईल त्यावेळेस कसं
त्याच्यामध्ये येणार
हे थांबा.
थांबा त्यांचा.
आणि मशीन त्याच्यामध्ये येणार ओला आणि सुका कचऱ्यावर प्रक्रिया करण्याच्या,
त्यांचं ऐकून एक मिनिट.
सेग्रिगेशन.
हा सेग्रिगेशनच्या, त्याच्यावर ओल्या कचऱ्यावरती खत तयार होणार आणि सुक्या कचऱ्याचं सेग्रिगेशन होऊन त्याची ती विल्हेवाट लावला जाणार, असा तो शासन निर्णय आहे.
आणि आम्हाला ऐका की ती सगळं प्रक्रिया तुम्ही चाल, पण सगळ्याचा मुद्दा एकच आहे की पर्याय जागा दुसरीकडे शोधावी. त्या जागेचा, त्या घाणीचा त्रास तुम्ही काय जरी मशीन लावले तरी तिथल्या लोकांना आता राहायला लोक जायला लागले तिकडं आणि सगळी गोरगरिबाची जमीन आहे तिथं.
आपण तहसील- तहसील ऑफिसला विचारणा केली होती की आपल्या हद्दीतली शासकीय जागा आपण मागणी केली होती, कारण आपल्या मालकीची जागा नाही.
पण तुम्हाला
तर ते तहसील ऑफिसने आपल्याला ती जागा ती दर्शवली.
इरिगेशनच्या जागा आहेत ना, इरिगेशनला मागणी करा.
साहेब, तुम्ही
इरिगेशनला भरपूर जागा आहेत. पहिला तुम्ही कचरा टाकत होता कॅनलच्या वर किंवा इकडे जिथं लोक लोकवस्ती नाही तिथं टाकलेलं चांगलं आहे.
दुसऱ्या डिपार्टमेंटची देत नाहीत लोक.
देतात की हो, आता-
शासकीय शासकीय उपलब्ध असल्यानंतर आपल्याला
ते बी शासकीय जागी, इरिगेशन शासकीय जागी.
काय करू आपण तो पण तुम्ही म्हणताय ना, अजून एक मागणी करूया की बाबा असं असं ठिकाणी लोकवस्तीला त्रास होतोय, आणखी आम्हाला दुसरी
तुम्ही मागणी केली आहे.
कसं आहे, ही लोक कलेक्टर ऑफिसला जाऊन आल्यात सगळी, तिथली माहिती घेऊन आल्यात सगळी.
जागा सुचवा.
सगळं करून आलो, तिथून नाही काय.
बरं बापू, काय करू आपण? सर्वे करू, पर्यायी जागा उपलब्ध करू. बरं का?
आबा कुठं जागा आपली?
आम्ही काय करू?
प- प- फरक रोडला.
बरं, आम्ही काय करतो माहितीये का?
जाग बघितला.
पण आपली लोक आहेत सगळी.
बरोबर, पर्यायी जागा मिळते का आपण त्याची सर्वे करू आणि दुसरीकडे कुठे पर्यायी जागा आपल्याला मिळाली जिथं वस्ती नाही आहे, लोकांना त्रास होणार नाही. अशा पद्धतीने जागा आपण बघू. त्या
तुम्ही काय कंपाऊंड बिंपाऊंड तर करणारच आहे सगळं, कंपाऊंड तर करणारच आहे.
हो.
त्याच्यामुळे काय रस्त्यावर कचरा याचा विषयच नाही.
खाली जागा आहे ना इरिगेशन.
एक तर तिथल्या जमिनीला खर्च करायची आणि एवढ्या ह्याच्यातनं आपण काढायच्या आणि परत त्याचा त्रास, इतकं वाईट त्रास आहे का नाही?
थांबू सुद्धा वाटत नाही, पाच मिनिटं सुद्धा थांबू वाटत नाही.
काय करू आपण? पर्याय जागा आहे ना, आणखीन त्यांना एक प्रस्ताव करूया, कलेक्टर साहेबांना पत्र देऊया की बाबा आम्हाला असं असं या ठिकाणी लोकवस्तीला त्रास होतोय.
हा ह्यांच्या सगळ्यांची अं, सह्या घ्या.
अं, त्या ठिकाणी लोकांची शेती जमीन आहे, सामान्य लोक त्या ठिकाणी राहतात.
निवेदन घ्यायचं बी.
जिथं लोकवस्ती नाही, लोकवस्ती नाही अशा ठिकाणी कुठे जागा मिळते का आपण सर्वे आणि मागणी करू त्या जागेसाठी.
तर पर्यायी जागा अजून आम्हाला दुसरी आपण प्रयत्न करू तुम्ही पण सांगा.
ते तीच जागा चांगली आहे सगळ्या गोष्टी. कुठली? फरतर रोडला.
नाही नाही, इथं बी आहे की जागा.
फरतर रोडला.
गोगरदारीच्या इथं ती पट्टाचे पट्टा मोकळा इरिगेशनचा, तिथं काय कोणाची अडचण नाही, काय नाही.
जागेवर लोक दुसरी कब्जा करतात, धरून चला आम्हीच केलाय. अशा जागा भरपूर आहेत हो.
इरिगेशन देत नाही आपल्याला जागा.
त्याला कब्जा करेल, त्याला काय दावा?
कब्जा करतात, पण तिथं आपल्याला ही योजना राबवायची म्हणल्यावरती नाही करतात तशी.
आता तुम्हाला बापू परवानगी नाही दिली तरी तुम्ही कचरा टाकला की तिथं टाकला का नाही?
माहिती सगळी घेतली बाबा.
माहिती घेतली.
माहिती घेतली, परवानगी नाही.
ऐका, तुम्ही प्रस्ताव टाकला त्याला प्रस्तावाला मान्य आहे.
ऐका, दोन मिनिटं.
मान्य प्रस्ताव टाकलाय.
त्याच्या गट नंबर सहित आपल्याला दिले, असं नाही केलं.
नाही नाही नाही.
मग कलेक्टर
प्रस्ताव टाकलाय फक्त, इकडून त्यांना आदेश सुद्धा नाही.
प्रस्ताव मागा.
प्रस्ताव द्या आम्हाला, चला प्रस्ताव द्या.
परमिशन दिली म्हणलं.
नाही नाही नाही, प्रस्ताव असेल तर प्रस्ताव दाखवा ना. तुम्हाला नाही, इथं ह्यांना पत्र दिले.
अहो, पण जाऊ साहेब, मला ऐका की लोकवस्तीत कचरा टाकलेला मला सांगा. लोकं राहतात तिथं. आपल्या जर दारापुढे जर कचरा माणसं नाहीत का मला सांगा बरं? आहेत का नाही माणसं?
शेती शेती
शेती आहे, पण जे राहायला घर आपल्या घनकचरा नियमानुसार पाचशे मीटरवर कुठं घर नाही तिथे. पाचशे मीटरवर
आहे घर, पाचशे मीटरवर आहे. स्वतः बानुदास काळे वरल्या साईडला राहतात, अलीकडे शेंबडे वसते. मी तिथं घरकुल बांधणार आहे आता माझ्या जागेत. मी कसं बांधणार तिथं घरकुल? मला घरकुल मंजूर झाले, चुलत्याला घरकुल मंजूर आहे. हा.
बरं का, अध्यक्ष, बरं का, एक एक मिनिट. आता हेच लक्षात आलं तुम्ही जे काय म्हणता ते, ह्याच्यावर आपण पर्यायी जागा बघू जिथं लोकवस्ती नसेल, लोकांना त्रास.